नमस्कार, मी आज तुम्हाला दोन प्रकारचे तिळाची रेसिपी करून दाखवणार आहे. एक तीळ पापडी आणि एक तिळाचे लाडू, असे दोन प्रकारचे दाखवणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. मी हे तीळ वाटी भरून घेतलेत आणि गूळ थोडासा कमी वाटी घेतला आहे थोडासा, म्हणजे दोन्ही माप 100-100 ग्रॅम आहे, पण गुळाचं वजन जास्त असल्यामुळं थोडा कमी दिसतो. तीळ सुरुवातीला मी कढईत भाजून घेते. कमी गॅसवरच तीळ भाजून घ्यायचं, मंद गॅसवर थोडं एक 5 मिनटं भाजून घ्यायचं, 5 ते 6 मिनटं भाजत आलेले आहेत बघा. आता गॅस बंद केला मी, काढून घेते मी हे. त्याच कढईमध्ये आता मी गूळ घालून घेतला. 100 ग्रॅम गूळ आहे हा. त्यात एक छोटा चमचा तूप घातलं. गूळ वितळून घ्यायचा. तूप घातल्यामुळे गूळ विरघळतो. एक 5 मिनिटातच गूळ विरघळतो. गूळ विरघळलेला आहे बघा. गूळ मी साधाच घेतलेला आहे. फक्त एवढं करा, घेताना पांढऱ्या कलरचा गूळ घ्या, कारण तो नंतर पाक केल्यानंतर थोडा शिजतो, त्याच्यामुळे नंतर त्याला तांबूस कलर येतो, काळपट कलर येतो नंतर. म्हणून साधा जरी गूळ घेतला तर पांढऱ्या कलरचा गूळ घ्या. होत आलेला आहे आता पाक, दाखवते तुम्हाला. असं तिची घट्ट गोळी बनवून असा खानकन आवाज आला पाहिजेत वाटीत टाकल्यानंतर. अजून झालेलं नाही, थोडासा अजून व्हायला पाहिजेत. चिक्कीच्या गुळाला थोडा वेळ लागतोय, पण हा गुळाचा पाक लगेचच होतोय, जास्त नाही शिजवायचं त्याला. झालेला आहे बघा आता हा पाक, दाखवते तुम्हाला. त्याची गोळी बनवून असं मऊ लागत नाही गोळी, अशी कडक लागते गोळी हाताला. झालेला आहे आता, लगेचच तुटते ती अशी. तर त्यामध्ये मी पाव टीस्पूनपेक्षा पण अर्धा खायचा बेकिंग सोडा घालून घेतला मी, कारण त्याच्यामुळं कुसकुशीतपणा चांगला येतो. आणि वेलची जायफळ पूड घातली एक अर्धा टीस्पून. त्यामध्ये आता हे भाजलेलं तीळ घालून घेतलं मी. गॅस बंद करून घ्यायचा.
ही रेसिपी करायच्या अगोदरच आपण ताटाला पळपोटला असं तेल लावून लाटण्याला ठेवायचं. आता मी खाली गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण काढून ठेवणार आहे आता हे, म्हणजे थोडं ते मऊ राहायला मदत होते. दाखवते तुम्हाला बघा, मी हा तगडला तेल लावून घेते थोडं, त्याच्यावरच करणार आहे मी. थोडंसं हाताला पाण्याचा हात बुडवायचा नाही किंवा तुपाचा हात लावून थोडं, म्हणजे हाताला चटका बसत नाही. थोडंसं असं लाटण्यानं लाटून घ्यायचं. त्याच्यावर मी आता पंपकिन सीड घालणार, म्हणजे भोपळ्याचं बी मी घालायला लागले त्याच्यावर. थोडं ते दिसायला चांगलं दिसतं म्हणून मी घातलेलं आहे. भोपळ्याच्या बियावर घातले की चांगलं दिसतं म्हणून मी घातल्या. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असल्या घालू शकता, नाही घातल्या तरी पण चालतात. पटपट लाटून घ्यायचं, थोडं पटपट घ्यावं लागतं हे एकदा हे झालं की. आणि गरम पाण्यात ठेवलं का नाही थोडं मऊ राहतं, लगेच घटपणा येत नाही त्याला. हे बघा हे किती छान होतात. अशा प्रकारे मी अनेक दोन करून दाखवते तुम्हाला. माझ्या रेसिपी बघताय पण कमेंट वगैरे काय करत नाही, कमेंट करत जावा, कमेंट करून सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते. आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. थोडं पटपट लावून घ्यावं लागतं, नाहीतर मग ते निघतं लगेच. आणि ते कुरकुरीत करून घेतल्यात बिया, त्याच्यामुळे फुटतात त्या बिया. थोड्याशा गरम करून घेतल्या मी, त्या गार होत्या म्हणून. जेवढ्या राहतील तेवढ्या राहतील. हे बघा हे बघा सगळ्या करून झालेल्या आहेत माझ्या या. आता मी दुसरी रेसिपी करते लाडूची. त्याला पण मी 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि एक 25 ग्रॅम शेंगदाणे बारीक म्हणजे अगदी अर्धवट बारीक करून घेतलेले आहेत. आणि मी साधाच गूळ घेतलेला आहे आणि 1 चमचा 2 चमचे गूळ मी त्यात चिक्कीचा मिक्स केला आहे, जास्त नाही, 1-2 चमचा होईल एवढं घातलेलं आहे.
त्यात जरा तूप घालून घेते मी. तीळ हे भाजून घेतलेले आहेत मी आणि शेंगदाणे पण भाजून ते अर्धवट खलबत्त्यात चेचून घेतलेले आहेत, कारण मिक्सरला त्याची पावडर बनते. गूळ वितळून घ्यायचा चांगला. तूप घातलं की गूळ वितळतो, एक 5 मिनटं लागतात, 5 मिनटात होतो तो. एक चमचावर पाणी पण घातलं तर चालतंय त्यात, पण मी काय घातलेलं नाही आहे. फक्त पाकाची अशी गोळी होऊन कटकन टाकलं कढईत की आवाज यायला पाहिजेत खणखणीत असा, मग पाक झाला म्हणायचा. हा नाही अजून झाला, थोडासा ताणतोय अजून. लाडूमध्ये थोडीशी शेंगदाण्याची भरड घातली की लाडू टेस्टी लागतात, म्हणून मी थोडे एक 25 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून बारीक करून. पावडर नाही करायची एक त्याची. हा झालेला आहे आता पाक. गोळी अशी पाण्यात टाकून बघायचं त्याचा आवाज येतो का, चटकन तुटली की म्हणायचं झाला पाक. त्यामध्ये आता वेलची पावडर घालून घेते मी, वेलची जायफळची पावडर थोडी घालून घेते. यामध्ये काही मी सोडा वगैरे वापरणार नाही. तीळ आणि शेंगदाणे घालून घेतले मी त्यामध्ये. दोन्ही रेसिपी मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवत आहे, दोन वेगळे वेगळे नाही केले मी व्हिडिओ. झालेला आहे आता गॅस बंद करून पटकन काढून घ्यायचं. ही प्रोसेस जरा लवकर करायची चटदिशी. थोडं पाणी मी गरम केलेलं गार झालेलं आहे म्हणून गॅस लावून घेते जरा. गरम असलं पाणी की मग लगेच हे होत नाही, ते घट्ट होत नाही, म्हणून गरम पाण्यात ठेवायचं. त्या कढईमध्ये कढई माझी बसत नाही म्हणून मी भांड्यात काढलं. थोडा हाताला पाण्याचा किंवा तुपाचा हात लावून हळूवार असे गोल हातानं फिरवून घ्यायचे, लगेच बनतात ते. ह्या पद्धतीने करून घ्यायचे. थोडंसं कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम असतं, हाताला पाण्याचा हात लावला तरी चालतोय तुम्ही. पटपट करून घ्यायचे म्हणजे गार झाले की मग ते पुन्हा घट्ट होतंय, ते पुन्हा थोडं गरम करावं लागतंय.
हे बघा, हे झालेले आहेत बांधून माझे. अगदी शेवटपर्यंत लाडू चांगला वळलेला आहे. वडी पण कुसकुशीत झालेली आहे, लाडू पण कुसकुशीत होतात. मोडून दाखवते बघा वडी, हे पापडी अगदी कुरकुरीत झालेली आहे पापडी, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे. लाडू थोडे गरम आहेत तरी पण दाखवते मोडून मी. थंड झाले की ते पण कुसकुशीत होतात. थोडेसे अजून गरम आहेत, बघू शकता तुम्ही, अगदी सहजच मोडतो लाडू.